इतिहासाचा वर्तमानात उपयोग करून वर्तमानातून इतिहास घडणारी माणसे तयार व्हावी त्या हेतून त्यांनी जय शिवराय या ऐतिहासिक पुस्तकाचे लिखाण केले. तर आपला अधिक वेळ न घेता आपण आता प्रमुख वक्त्याच्या मुखवाणीतून उमटणाऱ्या शब्दसमूहाकडे वळूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं रयतेच्या या कल्याणकारी राजांना कोटी कोटी वंदन व त्रिवार मानाचा मुजरा करून मी माझ्या प्रास्ताविकास मी येथे पूर्णविराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
म्हणजे माझ्या ओळखीच व्याख्यानात रूपांतर होऊ नये आणि श्रोत्यांना घरी गेल्यावर प्रश्न पडायचा की आपण जगणं सुंदरेवरचं व्याख्यान ऐकलं का Prashant Deshmukh हा व्याख्यानाचा विषय होता.
गोंधळे साहेबांनी सांगितलं मला प्रमुख.
छान छान. म्हणजे मी गमतीनं म्हणतोय, मला मी अशासाठी म्हणतोय की माझंच कौतुक मला मंत्रालयात ऐकताना मला असं उगाच आपण हवेत तरंगतोय असं वाटायला नको म्हणून मी त्यांची ओळख, म्हणजे म्हणून ते माझी करणारी ओळख मी त्यासाठी थांबवली. कारण कधी कधी आपलंच कौतुक किती कानांना ऐकायचं ना, म्हणजे हुरळून जाऊ शकतो आपण, आणि तेही मंत्रालयात ऐकायचं म्हणजे ते अवघडच आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व सन्माननीय, माझ्या बाबांचा सत्कार झाला, मला खूप छान वाटलं. कारण माझी पहिली राज्यस्तरीय स्पर्धा नाशिकची, की जेव्हा मला नाशिक कुठे आहे ते माहित नव्हतं, बाबा मला सोबत घेऊन गेले होते. म्हणजे त्या घटनेला तुम्हाला आज सांगायचं तर साधारण 30 एक वर्ष झाली असते. 30 वर्षापूर्वी मला नाशिक माहित नव्हतं, तिथे बाबा मला घेऊन गेले होते. आणि आज मला याचा आनंद आहे की मंत्रालयातल्या व्याख्यानाला मी त्यांना सोबत घेऊन येऊ शकलो. आणि नुसता येऊ शकलो नाही, तुम्ही त्याची दखल घेतली आणि त्यांचा सत्कार इथे केला, त्याबद्दल मी कायम कृतज्ञ राहील आपला. आणि मी यासाठीही कृतज्ञ आहे की चौक जवळचं हातनोली म्हणून माझं गाव आहे, की ज्या गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मी पहिलं भाषण केलं आणि त्यानंतर आज तुम्ही मला मंत्रालयात बोलावले. जिल्हा परिषदेची शाळा ते मंत्रालय या वक्तृत्वाच्या प्रवासात ज्यांनी ज्यांनी मला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत केली त्या सर्वांचेही मी आभार मानतो.